कॉर्नर जवळ.
दाखवा.
हा अडीचशे रुपयावाला गाऊन आहे, डबल एक्सेल मध्ये फुल साईज आहे, फुल साईज आहे. हा triple X L, four X L, five X L तो तोपर्यंत यूज, तितक्या लोकांपर्यंत यूज.
हो.
हा बाटिक कप्तान, हा बाटिक कप्तान हा पण साडेतीनशे रुपयाला येतो. हा फिडिंगचा गाऊन आहे, हा दोनशे ऐंशी रुपयाला येतो. ह्याला तीन बटन पण येतील, दोन बाजूला चेन, शंभर टक्के कॉटन, कॉटन कापड.
हम्म. शंभर टक्के कॉटन. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मी कुमठेकर रोड रोडला चितळे कॉर्नरच्या इथे आपल्याला एक गाऊनचं शॉप पाहायला मिळाले, कान्हा गारमेंट.
आलो होतो कुम
या शॉपमध्ये आहे ना तुम्हाला अडीचशे रुपयापासून सर्व प्रकारचे गाऊन मिळतात, अडीचशे रुपये.
तीनशे चारशे.
तर चला बघू त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे गाऊन मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.
नमस्कार, मी संजय भांदिरगे. आपल्याकडे अडीचशे पासून साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत गाऊन अवेलेबल आहेत. हा शॉपचं नाव कान्हा गारमेंट, कुमठेकर रोड, चितळे बंधू कॉर्नर जवळ.
दाखवा.
हा अडीचशे रुपयावाला गाऊन आहे, डबल एक्सेल मध्ये फुल साईज आहे. अं, ह्याचा कलर मिक्स होत नाही, पांढरा पडत नाही. तसं झालं तर मग येण्या जाण्याच्या भाड्यासोबत पैसे परत. ठीक आहे.
ह्याच्यात कलर आहे ना,
ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, एवढे कलर आहे ह्याच्यामध्ये, ह्याच्यापेक्षा जास्त कलर पण मिळतील. हा आणि ही हे दोन लाईन डबल एक्सेल मध्ये आहेत, दाखवा ना.
दाखवा ना.
हे दोन लाईन डबल एक्सेल मध्ये आहेत, एवढे कलर, एवढ्या एवढा स्टॉक तुम्हाला नेहमी बघायला मिळेल.
हम्म.
हा डबल एक्सेल झाला, हा हे दोन्ही अडीचशेला, हा पण अडीचशे रुपयाला. ह्याला तीन बटन येणार, ही एक्सेल आणि डबल एक्सेलच्या मधली साईज येणार.
हम्म. हम्म.
हा फेडिंगसाठी पण यूज करता येतो, जनरली पण यूज करता येतो.
हा हा
ठीक आहे. ह्याला तीन बटन दिलेले आहेत. ह्याच्यासोबत हा पण अडीचशे रुपयाला, अडीचशे रुपयाला.
आपण अडीचशेला का?
हा एक्सेल साईज मध्ये, ह्याला दोन बटन येणार.
हम्म.
ही एक्सेल साईज आपण कम्फर्टेबल गाऊन आहे, काय वाटलं बदलून सुद्धा मिळेल.
हम्म.
ठीक आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर व्हरायटी भरपूर बघायला मिळतील. या दोन लाईन मध्ये एवढा स्टॉक नेहमी अवेलेबल असतो.
हो.
रुपयाचा गाऊन आहे, याला हाताला गोट येणार, साईडला पॉकेट येणार, हाताला गोट, साईडला पॉकेट.
दोनशे ऐंशी रुपये.
फ्री साईज मध्ये गाऊन येतोय हा. हा नाईन्टी पर्सेंट लोकांना गाऊन येतो.
हम्म.
आणि जर कोणाला मोठा झाला तर मग ते लेडीज त्याला अंगाप्रमाणे कमी करून घेतात. ठीक आहे.
ह्याच्यात कलर
ह्याच्यामध्ये भरपूर कलर मिळतील तुम्हाला, दाखवतो.
एखादा दाखवा ना अजून.
हे तर कलर प्रिंट अवेलेबल आहे, हा तर सॅम्पल आहे, ह्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला मिळतील.
हम्म.
ह्याच्यामध्ये शंभर गाऊन अवेलेबल आहे, प्रत्येक व्हरायटीमध्ये शंभर ते दीडशे गाऊन.
हम्म. हम्म.
हा रिप मध्ये दोनशे ऐंशी, ह्याला फ्रंटला पॉकेट येणार.
हम्म.
हा पण एक्सेल डबल एक्सेल मध्ये गाऊन अवेलेबल आहे.
हम्म.
साईज एकदम फ्री आहे, स्टँडर्ड साईज अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये कलर वगैरे भरपूर मिळतील, प्रिंट. हा फिडिंगचा गाऊन आहे, हा दोनशे ऐंशी रुपयाला येतो. ह्याला तीन बटन पण येतील, दोन बाजूला चेन, शंभर टक्के कॉटन.
हम्म शंभर टक्के कॉटन.
कॉटन कापड रफ अँड टफ आहे, वर्षभर कापडाला काहीच होत नाही. कलर कापडाची पूर्ण गॅरंटी. ह्याच्यामध्ये कलर प्रिंट भरपूर मिळतील, सध्या दाखवण्यासाठी एवढे अवेलेबल आहेत.
ओके. हम्म एखादा दाखवता का दुसरा कलरचा खोलून?
ठीक आहे,
हम्म
दोन बाजूला चेन येणार, तीन बटन फ्रंट ओपन.
हा,
चेन वगैरे खराब झाली तर बटन फिटिंग करता येतं.
हे शॉप आहे ना चितळे बंधू च्या बरोबर शेजा खाली आहे. हम्म
हा मेगा स्लीव्ह मध्ये शॉर्ट स्लीव्ह येणार विथ पॉकेट, हा पण दोनशे ऐंशी रुपयाला.
दोनशे ऐंशी ला म्हणजे दोनशे ऐंशी मध्ये पण भरपूर प्रकार आहे तुमच्याकडे.
ह्याच्यामध्ये पण हो अजून तीन प्रकार आहे दोनशे ऐंशी मध्ये.
ओके,
एकदम रिजनेबल रेट आहे, ह्याच्यापेक्षा स्वस्त कुठेच मिळणार नाही. मग ह्याच्यामध्ये कलर भरपूर आहेत,
ह्याच्यात कलर मिळते ना? हम्म
कलर प्रिंट भरपूर मिळतील तुम्हाला, लाईट डार्क सगळे अवेलेबल आहे.
हो.
हा दोनशे ऐंशी रुपयाचा वर्क मध्ये येणार, ह्याला पुढे वर्क येणार, हाताला गोट येणार, साईडला पॉकेट.
हे वर्कवाला बघा, हे असं वर्क केलेलं आहे. एका शॉपमध्ये बघा, स्टॉलमध्ये सगळ्या प्रकारचे गाऊन पाहायला मिळतात तुम्हाला. तर एकदा शॉपला विजिट करा.
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर आणि व्हरायटी अवेलेबल आहे. एवढे
हे वर्क केलेले. हम्म
हा कप्तान आहे, नॉड वडला की बटरफ्लाय होतो. ठीक आहे, दोनशे ऐंशी रुपयाला.
दोनशे ऐंशी.
हाच गाऊन साडेतीनशे रुपयाला विकतात शॉपमध्ये, आपल्याकडे फक्त दोनशे ऐंशी रुपयाला.
हम्म
कापड कापड का प्रिंटची कापडाची शंभर टक्के गॅरंटी आहे.
प्रिंट मस्त. हा थांबा हा कप्तान. हम्म
हा ऍडजस्टेबल गाऊन आहे, सगळ्यांना येतो, अंगाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता त्याला.
ओके ओके, व्हाईट म्हणला.
व्हाईट मध्ये ह्याच्यामध्ये लाईट कलर पण मिळतील, येलो, पिंक, रेड.
हम्म
ठीक आहे, ह्याला पण फ्रंटला पॉकेट येणार.
हम्म
हा फक्त दोनशे ऐंशी रुपयाला.
दोनशे ऐंशी.
हा पण गाऊन शॉपमध्ये साडेतीनशेला विकतात. हा सदाशिवपेठ नारायणपेठेत खूप चालतो, सदाशिवपेठ नारायणपेठ पॅटर्न म्हणतात त्याला.
असं आहे का?
हो, भरपूर मिळतील, पण कलर म्हणाल तर चार कलर येतात त्याच्यामध्ये.
हा, ओके.
येलो येणार, पिंक येणार, व्हाईट येणार आणि रेड येणार. तीनशे रुपयेवाला बाटिक आहे, ह्याची किंमत तीनशे रुपये. ह्याला मेन लावून गरम करून चिक्के मारलेले असतात. हा डबल एक्सेल आहे, दोन बटन मध्ये. ह्याच्यामध्ये एक्सेल साईज पण येते. एक्सेल साईज मध्ये तीन बटन आणि दोन बटन दोन्ही अवेलेबल मिळतील. ठीक आहे, ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर येतात, डार्क कलर, लाईट कलर, सगळे कलर अवेलेबल आहेत.
हम्म
जवळजवळ दहा ते बारा कलर मिळतील याच्यामध्ये.
बघा इथं कलरच भरपूर, कलरचं काय टेन्शन नाहीये.
आता दाखवण्यासाठी तुम्हाला कलर दाखवतो, बाटिकचे कलर दाखवा एक मिनिट.
हा, हे बघा कलर.
हम्म भरपूर कलर आहे, कलरचा विषय नाही, दहा बारा प्रकारचे कलर मिळतात.
हा गाऊन तीनशे रुपयाला, कॉटन पॅच वर्क. ठीक आहे.
हम्म
ह्याच्यामध्ये पण एक्सेल डबल एक्सेल साईज मिळणार.
हे वर्क केलेलं आहे ना?
हो, वर्क केलेलं आहे.
हम्म.
हे खूप छान दिसतं घातल्यानंतर. कलर व्हरायटी भरपूर मिळतील ह्याच्यामध्ये. कलर कापडाची पूर्ण गॅरंटी मिळणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये पण size size X L, double X L, triple X L available आहे.
एखादा कलर दाखव ना अजून, कलर दाखव ना एखादा.
ह्याच्यामध्ये
हम्म.
फुल साईज मध्ये गाऊन अवेलेबल आहे.
हम्म
हे लाईट कलर आहे, हे डार्क कलर आहे.
डार्क कलर
डार्क कलर पाहिजे तेवढे कलर मिळतील, पाहिजे ती प्रिंट मिळेल ह्याच्यामध्ये. हा तीनशे रुपयाचा गाऊन आहे, तीनशे रुपयाला फक्त, फुल साईज आहे.
तीनशे रुपये.
हा triple X L, four X L, five X L तो तोपर्यंत यूज, तितक्या लोकांपर्यंत यूज केला जातो.
हो. हम्म मोठी साईज आहे,
हा, ही सगळ्यात मोठी साईज. ह्याच्यानंतर गाऊन शिवून घ्यावा लागतो. आणि हा गाऊन मुद्दाम व्यापारी का दुकानदार जे आहे ते हव्या त्या रेटमध्ये विकतात, सहाशे, सातशे, आठशे. कस्टमरची अडवणूक करून पिळवणूक करून विक-, विकत घेतला जातो. पण हा गाऊन माझ्याकडे फक्त तीनशे रुपयाला.
तीनशे रुपयाला.
हो, हा साडेतीनशे रुपयाचा गाऊन आहे.
हम्म हम्म
हस्तकलाचं कापड आहे. शॉपमध्ये सहाशे ते सातशे रुपयाला हा गाऊन विकला जातो.
हम्म
ह्याला साईडला पॉकेट वगैरे पण येणार.
हो, साईड पकडून मोबाईल. हम्म
वर्ष ते दीड वर्ष ह्या का हे हा गाऊन घेतल्यानंतर वर्ष ते दीड वर्ष परत गाऊन घेण्याची गरज पडत नाही. हा लाईट कलर आहे, ह्याच्यामध्ये डार्क कलर पण येतो. एक डार्क कलर ओपन करून दाखवतो तुम्हाला.
दाखव ना.
हा डार्क कलर
ओके,
फ्री साईज मध्ये गाऊन अवेलेबल आहे. जर तुम्हाला याला लहान करून घ्यायचं असेल तर अल्टर करून घेऊ शकता, पण साईज ही स्टँडर्ड ठेवलेली आपण आणि कंपनी.
ह्याची रेंज काय आहे?
साडेतीनशे रुपये फक्त.
साडे
हो,
ह्याच्यात कलर मिळते ना?
भरपूर कलर आहे, एवढे कलर आहे याच्यात. हे तर फक्त दाखवण्यासाठी कलर आहे, ह्याच्यापेक्षा जास्त कलर अवेलेबल आहे.
हम्म ओके.
हा पण गाऊन साडेतीनशे रुपयाला आहे. फुल साईज मध्ये गाऊन येतो हा, बाटिक पॅचवर्क.
हम्म
हा पण गाऊन शॉप मध्ये पाचशे ते सहाशे रुपयाला विकला जातो, आपल्याकडे फक्त साडेतीनशे रुपयाला आहे.
हम्म
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर येतात. हा डार्क कलर आहे, लाईट कलर पण हवे असतील तर मिळून जाते. ठीक आहे.
ओके.
हा गाऊन सिक्स्टी लेंथ आहे बाटिक मध्ये, हा पण साडेतीनशेला. ह्याची हाईट एवढी जास्त असते, सहा ते सात फूट व्यक् सहा ते सात फुटाच्या व्यक्तीला हा गाऊन सहज येऊ शकतो.
ओके. हां हां
धुतल्यानंतर श्रिंक झाला गाऊन तर आपण धुतलेला पीस पण परत आहे, पूर्ण गॅरंटी.
हम्म ओके.
साडेतीनशे रुपये फक्त. हाच जर रेग्युलर लेंथ मध्ये घेतला गाऊन तर तीनशे रुपयाला येणार. त्याचं कापड वाढलं म्हणून पैसे वाढ.
हा बाटिक कप्तान, हा बाटिक कप्तान हा पण साडेतीनशे रुपयाला येतो.
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला. ह्याच्यामध्ये पण लाईट डार्क कलर मिळतील.
हम्म.
अं, सहा लाईट, सहा सहा डार्क कलर मिळतील.
हम्म.
प्रत्येक प्रिंट मध्ये बारा बारा कलर मिळतील तुम्हाला. ठीक आहे. हा डिस्प्लेला पण लावलेला पिंक कलर मध्ये,
काय हे पिंक कलर मध्ये बघा.
पहिल्या नंबरचा जो गाऊन येतो त्या बाजूचा, साडेतीनशे रुपये फक्त. गाऊन गाऊनची शेवटची साईज, ह्याच्यानंतर गाऊन शिवून घ्यावा लागतो. फॅन्सी मध्ये कॉटन कापड आहे, कापडाची शंभर टक्के गॅरंटी आहे.
हम्म. हम्म.
वर्षभर कापडाला काहीच होत नाही. दोन गाऊन जर घेऊन गेले तर एक वर्ष परत बघण्याची काही गरज नाहीये. आणि फुल साईज आहे हा, एकशे दहा टक्के किती जाड व्यक्ती असेल त्यांना हा गाऊन येऊन जातो. ठीक आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर आहे. हा डार्क आहे, लाईट लाईट आहे, डार्क कलर तिथे ठेवलेला आहे.
कलर आहे ना? हो. अं, दादा तुम्ही ब्लाऊज गाऊनचे भरपूर प्रकार दाखवले.
हम्म.
तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का थोडा?
हो, शॉपचं नाव कान्हा गारमेंट, कुंटेकर रोड, सदाशिव पेठ, चितळे कॉर्नरच्या शे शेजारी.
हम्म. हो, हे चितळे कॉर्नर. हा, आणि साती दिवस चालू असतं ना?
हो, सातही दिवस चालू असतं. जर मी खरेदीला वगैरे गेलो तर मुलगा इथे असतो कामासाठी.
तुमचा मोबाईल नंबर सांगता का?
मोबाईल नंबर आणि हे कार्ड आहे माझं.
हम्म. हा, कान्हा गार्डन. हम्म. Mobile number?
mobile Number आहे nine three two six eight nine seven nine eight four.
हम्म. Okay, धन्यवाद. आपण आता चितळे कॉर्नरला मध्ये हे बघितलं गाऊनचे व्हरायटीज. तुम्हाला कोणतं गाऊन आवडलंय कमेंट करून सांगा. एकदा शॉपला व्हिजिट करा. साती दिवस यांचं शॉप चालू असतं आणि भरपूर व्हरायटीचे अडीचशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंतचे गाऊन तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळतील. तर चला भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.